श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता श्रावण महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते ती असते नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन. आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा आणि खूप मोठा असा सण. तर बघा, या दिवशी बाहू बहिणीच्या अतूट प्रेमाचा आणि आपुलकीचा हा सण आहे. धार्मिक सामाजिक दृष्ट्या देखील या सणाला खूप महत्त्व आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. तसेच बघा, या दिवशी भगवान विष्णूंनी मा वामन अवतार बळीराजाकडून पृथ्वीचे रक्षण केले आणि बळीने विष्णूंना आपले रक्षण करण्याची प्रार्थना केली. त्यानंतर लक्ष्मी देवीने बळीला राखी बांधली आणि वचन घेतले होते, म्हणून रक्षाबंधन हा दिवस धार्मिक दृष्टीने देखील खूप महत्त्वाचा आहे. तसेच बघा, याच दिवशी श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाली होती, त्यामुळे द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून श्रीकृष्णाच्या बोटाला बांधला होता आणि त्या दिवसापासूनच ही रक्षाबंधन हा सण सुरुवात झालेली आहे. त्यामुळेच बघा, आता आपल्याला रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या आपण भावाला राखी बांधायला आपल्या माहेरी जातो, तर मग आपल्याला आपल्या आईच्या घरून चुकून देखील अशी महत्त्वाची वस्तू आहे की ती आपल्या घरी आणायची नाही, जेणेकरून आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असतं. आता अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या आपल्याला रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या आईच्या घरून चुकून देखील आणायच्या नाहीत, जेणेकरून आपल्या घरामध्ये काहीतरी वाईट परिणाम याचे होतील. मग आता रक्षाबंधनाचा बघा या भद्राकाळ सुद्धा असतो. आता अतिशय म्हणजे भद्राकाळ हा जे आपल्याला या भद्राकाळामध्ये चुकून देखील समजा आपल्या भावाला राखी बांधायची नसते बघा, अशुभ काळ असतो हा. याबद्दलची देखील आपण माहिती जाणून घेणार आहोत. मग आपल्याला रक्षाबंधनाच्या दिवशी राखी कोणत्या वेळेमध्ये बांधायची आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. यावर्षी बघा रक्षाबंधन आलेलं आहे नऊ ऑगस्ट पौर्णिमा आठ ऑगस्टलाच सुरुवात होत आहे, पण आपल्याला उदय तिथीनुसार आपण बघा, मग कोणतीही तिथी असू द्या, एकादशी असू द्या, कोणतीही तिथी असली का आपण उदय तिथीनुसारच ती तिथी समजा आपण साजरी करतो असं म्हटलं तरी चालेल. कारण की आदल्या दिवशी जरी अमावस्या चालू झाली तर उदय तिथीनुसार ज्या दिवशी ती आपण त्याच दिवशी अमावस्या धरतो, पौर्णिमा धरतो, एकादशी असती. त्याचप्रमाणे उदय तिथीनुसार नऊ ऑगस्टच्या दिवशी पौर्णिमा आहे, मग आपल्याला रक्षाबंधन देखील त्याच दिवशी साजरा करायचा आहे. मग आता नऊ ऑगस्टच्या दिवशी रक्षाबंधन आहे, तर मग आपण आपल्या भावाला औक्षण करताना बघा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की एक कथा देखील आहे. अगदी भद्रा काळामध्ये कधीही आपल्या भावाला राखी बांधायची नाही बघा. भद्रा काळामध्ये लंकेचा राजा रावणाने आपल्या बहिणीला राखी बांधायला लावली होती आणि एका वर्षाचा आत त्याचा नाश झाला होता. म्हणून बघा या काळामध्ये कधीही भद्रा काळामध्ये आपण आपल्या भावाला राखी बांधायची नाही, हे कधीही लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा नेहमीच बघा मग काय होतं, याचा अशुभ फळ मिळतं. म्हणून कधी बी जो शुभ वेळ असेल त्याच वेळेमध्ये आपण आपल्या भावाला राखी बांधण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता आपण बघा भावाला राखी बांधतो, मग आपल्याला भाऊ काहीतरी देतोच. मग आपण आपल्या भावाच्या घरी येऊन चुकून देखील काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला आपल्या घरी आणायच्याच नाहीत, जेणेकरून बघा आपल्या जीवनामध्ये याचे दुष्परिणाम जे आहेत ते आपल्याला भोगावे लागतील. आता रक्षाबंधनाचं ताट, त्यामध्ये आपल्याला मिठाई ठेवायची आहे, राखी ठेवायची आहे, बघा एक नारळ ठेवायची आहे, एक रुमाल देखील ठेवायचा आहे आपल्या भावाला डोक्यावरती घेण्यासाठी. तसेच बघा आपण देखील भावाला ओवाळताना आपल्या देखील डोक्यावर पदर असावा, ड्रेस घातला असेल तर तुम्ही ओढणी घ्या. अशा पद्धतीने आपल्याला राखी पौर्णिमेचं जे ताट आहे ते तयार करायचं आहे. अगदी दिवा, मग तुम्ही तुपाचा घेतला तरी चालेल, तेलाचा घेतला तरी चालेल. बघा आता आपल्या माहेरातून आपल्या भावाकडून आपल्याला पहिली वस्तू आहे ती म्हणजे बघा झाडू. झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. जेव्हा आपण माहेरातून सासरी येतो तेव्हा तिला चुकूनही समजा झाडू खरेदी करून द्यायचा नाही बघा रक्षाबंधनात. आता तसेच बघा, कारण की बघा मुलीला सासरी पाठवताना झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो, त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही. अगदी तिच्या जीवनामध्ये एक दुःखांची हेच चालू होती बघा. त्यामुळे कधीच झाडू द्यायचा नाही, हे देखील तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर माहेरातून आपल्याला कधीही पुढची वस्तू आहे ती घेऊन यायची नाही. आता बघा मग कोणतीही टोकदार वस्तू असू द्या, टोक असलेली. मग आता थोडक्यात जर समजा आपल्याला एक्झाम्पल द्यायचं झालं तर समजा सुरी, अशी कोणतीही टोक असलेली वस्तू आपल्याला आपल्या माहेरातून आपल्या सासरी घेऊन यायची नाही. आता कधी कधी काय होतं, आईच्या घरी आपल्याला एक्स्ट्रा काही दिसल्या वस्तू की आपण म्हणतो ही माझ्याकडे नाही, मी घेऊन जाते का आई, मग आई काय आपल्याला नाही थोडी म्हणणार आहे, मग आपण घेऊनच येतो. पण काही गोष्टी अशा असतात बघा, त्या चुकून देखील आपल्याला माहेराहून आपल्या सासरी आणायच्या नाही. मग बघा भाऊ या दिवशी बहिणीला भेटवस्तू देखील देतो, तर त्यामध्ये सुद्धा अशा टोकदार वस्तू ज्या आहेत तर त्या भेटवस्तू द्यायच्या नाहीत. यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे आहे लोणचं. असे म्हणले जाते की मुलीला सासरी पाठवताना कधीही लोणचं देऊ नये, याचा तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो. सासरचे जे काही समजा कौटुंबिक नातं आहे ते देखील, आता लोणचाची तर चव आंबट खारट तुरट असतीच की, मग त्याप्रमाणे त्या नात्यामध्ये देखील दुरावा, कुठेतरी आंबटपणा असा येतो. मग त्यामुळे कधीही माहेरून येताना झाडू, टोकदार वस्तू, लोणचं या चुकूनही आणायच्या नाहीत. असं नाही की रक्षाबंधनाच्या दिवशीच आपण या वस्तू आणायच्या नाही. मी तर म्हणाल की तुम्ही वर्षभर जरी या तुम्ही गोष्टी लक्षात ठेवल्या तरी देखील चालेल. त्यानंतर बघा आपल्याला पिठाची चाळणी देखील या दिवशी आणायची नाही. या व्यतिरिक्त आपण आपल्या बहिणीला काहीही गिफ्ट देऊ शकतात. अशा प्रकारे बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता रक्षाबंधनाला समजा भावाने आपल्याला सरप्राईज म्हणून गिफ्ट आणलं तर अगोदरच भावाला सांगून ठेवा की त्यामध्ये समजा ड्रेस आणला, साडी आणली तर पांढरा कलर येईल असं काही देखील घेऊ नको बाबा, त्याला असं सांगून ठेवा, कारण की पांढरा कलर देणं देखील अशुभ आहे. त्यामुळे बघा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आजची झालेली सेवा मी माझी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.